मनोज जरांगेंचं तुफान पुण्यातील चंदननगरमध्ये पोहोचलं. आज मुंबईकडे आगेकूच, तर पोलिसांच्या विनंतीनंतर जरांगेंनी दिंडीचा मार्ग बदलला. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तर दबावात येऊन मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिल्यास मुंबईकडे कूच करू, ओबीसी महासंघाचा इशारा. बारामती ॲग्रोतील कथित घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांची गेल्या एका तासापासून ईडी चौकशी सुरू. राजकीय सुडापोटी कारवाई होत असल्याचा महाविकास आघाडी नेत्यांचा आरोप. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण, जयंत पाटील यांची उलटसाक्ष नोंदवणं सुरू. प्रदेशाध्यक्षपदावरून अजित पवारांच्या वकिलांकडून विचारणा. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात तीव्र पाणीटंचाईचं संकट. उजनी धरणातील पाणीसाठा घटला, तर संभाजीनगर जालन्यातील अनेक गावांना टँकरनं पाणी पुरवठा. आसाममध्ये भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान मोठा संघर्ष. गुवाहाटीतील झटापटीनंतर राहुल गांधींवर गुन्हा दाखल. आजही भारत जोडो न्याय यात्रेला मोठा प्रतिसाद. इंडिया आघाडीतून बाहेर पडत असल्याची ममता बॅनर्जींची घोषणा. लोकसभेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची दिली माहिती. अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनासाठी जनसागर उसळला. पहिल्याच दिवशी पाच लाखांहून अधिक रामभक्त रामलल्लाच्या दर्शनाला. आजही पहाटेपासून राम मंदिराबाहेर रांगा. पहिल्याच दिवशी तीन कोटींहून अधिकचं दान.